व्यासपीठावरून मी आता विनंती करेल तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय बाबाजीशेठ काळे यांना. तत्पूर्वी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय माजी जिल्हाधिकारी चंद्रकांतजी दळवी साहेब उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. आदरणीय साहेबांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न केला जाईल. मी विनंती करतो संयोजकांना आपण साहेबांना सन्मानित करावं.
आपल्या खेड तालुक्याच्या वैभवामध्ये भर टाकणारी आज एक आनंदाची बाब आपल्या तालुक्यामध्ये घडत आहे, ती म्हणजे क्रांतीसूर्य माता महात्मा जोतीराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला ते आपल्या भारत देशाचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य समता परिषदेच्या माध्यमातून आपणा सर्वांना मार्गदर्शन करणारे आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी मंत्री आदरणीय सचिनजी आहिर साहेब, माजी आमदार रामभाऊजी कांडगे साहेब, माजी आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या सौभाग्यवती मनीषाताई गोरे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व आजी माजी पदाधिकारी, ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण हा कार्यक्रम घेत आहोत त्या बाजार समितीचे सभापती विजूभाऊ शिंदे, उपसभापती क्रांतिताई सोमवंशी आणि सर्व संचालक मंडळ, व्यासपीठावरील सर्व आजी माजी पदाधिकारी, समोर उपस्थित असणारे खेड तालुक्यातून पुणे जिल्ह्यातून आलेले सर्व युवा वर्ग, सहकारी वर्ग, ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी, सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना कांडगे साहेब असतील, विजूभाऊ असतील, विनायक भाऊ असतील, यांनी प्रास्ताविकाच्या माध्यमातून सांगितलं की आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि या जयंतीचं औचित्य साधून खऱ्या अर्थानं हा एक आगळा वेगळा आणि मोठा कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये होत आहे.
या मार्केट कमिटीलाच आपण महात्मा ज्योतिबा फुले मार्केट यार्ड असं नाव यापूर्वी दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून मार्केटच्या प्रवेशद्वारावर हा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण व्हावं, उभा व्हावा म्हणून समता परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी एक ट्रस्ट स्थापन झालं आणि त्या ट्रस्टनं सर्वांना विश्वासात घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये लोकवर्गणीच्या माध्यमातून हा पूर्णकृती पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आज संपन्न होत आहे. आणि त्या माध्यमातून सर्वांना खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की आपल्या देशामध्ये शिक्षणाची दालनं उभं करून देण्याचं काम, समाजकार्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलं आणि त्यांचा वसा आणि वारसा जपत आज सर्व समाज बांधवासहित सर्व जाती धर्माचे आपण सर्व मंडळी या ठिकाणी त्यांचा आदर्श घेऊन कार्य करत आहोत. त्यांच्या स्मृती, आठवणी आणि त्यांचे विचार आपल्यामध्ये जतन व्हावेत म्हणून एवढं मोठं काम आपण केलं. त्यामुळं खेड तालुक्यातील सर्व आम जनतेच्या वतीनं या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं यामध्ये सहकार्य करणाऱ्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आज साहेबांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होत असताना साहेब, शेतकऱ्यांसाठी तुम्ही अनेक दिवस काम करत आहात. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून मग चाकण मार्केट यार्ड असेल, खेड मार्केट यार्ड असेल, पिंपळगाव असेल, कुडा असेल, पाईट असेल, वेगवेगळ्या माध्यमातून ही मार्केट कमिटी काम करत असताना शेतकऱ्यांना आपल्याच तालुक्यामध्ये न्याय देण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी करत आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये या मार्केट कमिटीमध्ये तीन चार महिन्यापूर्वी परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनाच्या माध्यमातून आदरणीय सयाजी शेठ मोहिते असतील, त्याचबरोबर आपले राक्षेदादा असतील, महेश शेठ गोरे, महेंद्र शेठ गोरे असतील, या सर्वांच्या सहकार्यानं आदरणीय विजूभाऊ आणि क्रांतिताई यांनी सभापती आणि उपसभापती म्हणून आपल्या कार्याला सुरुवात केली.
सर्व संचालकांना बरोबर घेऊन एक आदर्श काम करत असताना खऱ्या अर्थानं शेतकरी वर्ग हा कानाकोपऱ्यातून रात्री दोन वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत किंवा रात्रीसुद्धा काही लोकांना मुक्काम करावा लागतो, म्हणून त्यांच्यासाठी कमी दरामध्ये जेवणाची व्यवस्था व्हावी ही भूमिका ह्या संचालक मंडळानं जाहीर केली. आणि खरोखरच आज साहेब तुमच्या शुभ हस्ते आणि भुजबळ साहेबांच्या शुभ हस्ते आज त्या चक्रेश्वर भोजनालयाचं उद्घाटन आपल्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्या माध्यमातून मार्केट कमिटीच्या या सर्वांगीण विकासामध्ये काम करत असताना विनायक शेठनी सांगितल्यानुसार यामध्ये यापूर्वीच्याही सर्व मंडळींनी असेल, आत्ताच्या संचालक मंडळींनी असेल, अनेक वर्षापासून ही मार्केट कमिटी स्वर्गीय नारायणराव पवार, स्वर्गीय माजी आमदार साहेबराव सातकर पाटील आणि त्याचबरोबर स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांचं योगदान सुद्धा या मार्केट कमिटीला तेवढंच लाभलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज या मार्केट कमिटीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असताना साहेब तुम्ही माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याच्या नेतृत्व करण्यासाठी संधी दिली आणि तुम्ही एवढा व्यस्त कालावधी निवडणुकीच्या कालावधीमध्ये असताना सुद्धा राजगुरुनगर सारख्या ठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं आलात. खेड तालुक्यामध्ये न भूतो न भविष्यती अशी सभा आपली साहेब झाली आणि तुमच्या आशीर्वादानं महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींच्या आशीर्वादानं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेनं मला मतरूपी आशीर्वाद देऊन बावन्न हजार मताच्या लीडनं या तालुक्याची नेतृत्व करण्याची संधी दिली. साहेब तुमच्यासारख्याने अनेक लोकांना पुढे नेण्याचं काम केलं, अनेकांना मोठी मोठी पदं दिली आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुमचं नेतृत्व हे आबाळा एवढं उत्तुंग असं नेतृत्व आहे. तुमचे आशीर्वाद अशाच पद्धतीनं आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर, खेड तालुक्यावर, खेड तालुक्यातील सर्वसामान्य जनतेवर भविष्यकाळात राहोत अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी महात्मा जोतीराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण व सर्व संचालक मंडळ, सभापती, उपसभापती, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती व सर्व संचालक मंडळ यांना हा भव्य दिव्य कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आदरणीय आमदार साहेबांना शतशः धन्यवाद व्यक्त करून.